नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण देव दीपावली म्हणजेच देवांची दिवाळी ह्या देव साजरा करण्यामागे त्या आख्यायिका काय आहे, देवदिवाळीची उत्पत्ती आणि इतिहास कसा आहे आणि देवदिवाळी कशा प्रकारे साजरी करण्यात येते, त्याची ठळक वैशिष्ट्ये काय आहेत याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. देवदिवाळी, ज्याला देवांची दिवाळी असेही म्हणतात, हा भारतातील वाराणसीमध्ये साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा उत्सव कार्तिक पौर्णिमेच्या रात्री येतो, जो नोव्हेंबर डिसेंबर दरम्यान येतो, मुख्य दिवाळी उत्सवाच्या अगदी 15 दिवसांनी. देवदिवाळी हा एक शुभ भारतीय सण आहे आणि हिंदू संस्कृतीत महत्त्वाचा आहे. देवदिवाळी हा उत्तर प्रदेशातील वाराणसीमध्ये साजरा केला जाणारा कार्तिक पौर्णिमा उत्सव आहे, जो कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला येतो. देवदिवाळी हा एक अनोखा सण आहे. वाराणसीच्या घाटावर भाविक एकत्र येऊन हा शुभ सण साजरा करतात. या उत्सवाचे सार भगवान शिव यांनी त्रिपुरासूर या भयानक राक्षसावर मिळवलेल्या विजयाचे स्मरण करण्यामध्ये आहे. प्राचीन पौराणिक कथेनुसार त्रिपुरासूर हा एक शक्तिशाली तीन डोके असलेला राक्षस होता, ज्याने तिन्ही क्षेत्रे जिंकली होती आणि लोकांमध्ये भीती निर्माण केली होती. या धोक्याला प्रतिसाद म्हणून भगवान शिव यांनी शौर्याने आव्हान स्वीकारले आणि राक्षसाचा पराभव करून शांती आणि सौहार्द पुनर्संचयित केला. आता आपण पाहूया देवदिवाळीची उत्पत्ती आणि इतिहास. उत्तर प्रदेशातील वाराणसी येथे साजरा होणारा देव दीपावली उत्सव दिवाळीनंतर 15 दिवसांनी कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला येतो. हिंदू पौराणिक कथेनुसार हिंदू देवता शिवाने या दिवशी त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच देव दीपावली हा सण भगवान शिव यांनी राक्षसावर विजय मिळवल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. याशिवाय हा सण शिवपुत्र कार्तिक यांच्या जन्मदिनी देखील साजरा केला जातो. हिंदू देवता या दिवशी विजय साजरा करण्यासाठी स्वर्गातून अवतरतात असे मानले जाते. म्हणूनच देवदिवाळीला देवांचे स्वागत करण्यासाठी वाराणसी घाट लाखो मातीच्या दिव्यांनी उजळवले जातात. देवदिवाळीला दिवे लावण्याची सुरुवात 1985 मध्ये पंचगंगा घाटावर झाली. राजघाटापासून दक्षिणेकडे रविदास घाटापर्यंत गंगेच्या घाटांवर भाविक लाखो मातीचे दिवे लावतात. ते पवित्र गंगेत डुबकी मारण्यासाठी देखील एकत्र येतात, ज्याला स्थानिक पातळीवर कार्तिक स्नान म्हणतात. अशी व्यापक श्रद्धा आहे की पवित्र गंगेत डुबकी मारल्याने पाप धुवून जाते आणि समृद्धी येते. देवदिवाळी हा गंगा महोत्सवाचा शेवटचा दिवस आहे, जेव्हा वाराणसी देवांचे स्वर्गीय निवासस्थान बनते असे मानले जाते.
या विजयाचा आनंद घेण्यासाठी भगवान शिव पृथ्वीवर अवतरले आणि गंगा नदीच्या पवित्र पाण्याला स्वतःच विसर्जित केले असे मानले जाते. वाराणसीमधील धर्मप्रेमी रहिवाशांनी देवांच्या दिव्य उपस्थितीचे स्वागत करण्यासाठी घाट, नदीकडे जाणाऱ्या पायऱ्या असंख्य दिव्यांनी रोषणाई करून आपला आनंद आणि भक्ती व्यक्त केली. यातूनच देव दीपावलीच्या पूजनीय परंपरेची उत्पत्ती झाली. देव दिवाळी दरम्यान वाराणसी शहर एक चित्तथरारक दृश्यात रूपांतरित होते, जिथे शेकडो लहान मातीच्या दिव्यांनी सजवलेली घरे, मंदिरे एक तेजस्वी चमक दाखवतात. घाट गुंतागुंतीच्या रांगोळी डिझाईनसाठी आणि दिव्यांच्या रोषणाईसाठी कॅनव्हास बनतात. याव्यतिरिक्त, एक हृदयस्पर्शी विधी म्हणजे गंगा नदीच्या वाहत्या पाण्यात पानावर असंख्य लहान तेलाचे दिवे सोडणे. हे दिवे हळुवारपणे लाटांवरून वाहतात आणि एक मंत्रमुग्ध करणारे दृश्य निर्माण करतात. रात्र होत असताना विविध मंदिरांमधून निघणाऱ्या देवतांच्या उत्साही मिरवणुकीसह उत्सव अधिक तीव्र होतात. त्याचबरोबर भव्य आतिषबाजीचा आसमंत चमकदार रंगांनी भरून जातो. मंदिरांमध्ये विशिष्ट पवित्र विधी आयोजित केले जातात, ज्यामुळे या प्रसंगाचे आध्यात्मिक महत्त्व वाढते. देव दीपावली हा एक आध्यात्मिक आणि सांस्कृतिक उत्सव म्हणून काम करतो, जिथे वाराणसीचे लोक वाईटावर चांगल्याच्या विजयाचे स्मरण करून दैवी शक्तीप्रती त्यांची गहन भक्ती आणि श्रद्धा व्यक्त करतात. हा उत्सव केवळ धार्मिकदृष्ट्या खोलवर नाही, तर त्यांच्या रोषणाई आणि सांस्कृतिक समृद्धतेच्या मनमोहक प्रदर्शनाने पर्यटकांना मोहित करतो, ज्यामुळे तो वाराणसीच्या पवित्र शहरात एक प्रिय आणि विस्मयकारक कार्यक्रम बनतो. आता आपण पाहूया देव दीपावलीची ठळक वैशिष्ट्ये. देव दीपावली हा वाराणसीतील साजरा होणाऱ्या उत्सवांपैकी एक आहे. लाखो मातीच्या दिव्यांनी वाराणसी घाट सज्ज होतात आणि गंगेच्या पाण्यातून तेजस्वी पौर्णिमेचा प्रकाश परावर्तित होतो. हे मनमोहक दृश्य अवर्णनीय आहे आणि ते केवळ प्रत्यक्ष अनुभवता येते. गंगा नदीच्या काठावरील वाराणसी घाटाच्या पायऱ्या, रविदास घाटापासून राजघाटापर्यंत गंगा देवीला श्रद्धांजली वाहण्यासाठी लाखो दिवे लावले जातात. या उत्सवादरम्यान वाराणसीतील घरे दिवे, रांगोळ्यांनी सजवली जातात. वाराणसीच्या रस्त्यांवर देवतांच्या मिरवणुका काढल्या जातात आणि नदीवर दिवे लावले जातात. भाविक कार्तिक स्नानाचे विधी करतात आणि संध्याकाळी गंगेत पवित्र स्नान करतात आणि गंगेला तेल लावलेले दिवे अर्पण करतात. दीपदानाची परंपरा पाळतात. या उत्सवादरम्यान वाराणसी हे प्रमुख पर्यटन आकर्षणाचे केंद्र बनते. घाटांवर हजारो दिवे लावताना आणि नदीत तरंगताचे दृश्य हे पाहणाऱ्यांनी वर्णन केलेले एक श्वास रोखणारे दृश्य आहे. देवदिवाळीच्या संध्याकाळी जगप्रसिद्ध गंगा आरती केली जाते आणि देशभरातून लोक आरती पाहण्यासाठी एकत्र येतात. 21 ब्राह्मण पंडित, 24 तरुण तरुणी आरती करतात.
या विधींमध्ये ढोलकी वाजवणे, स्तोत्रे वाजवणे आणि शंख वाजवणे यांचा समावेश आहे. संध्याकाळी सर्व घाट दिव्यांनी सजवले जातात आणि आरती केली जाते. तेव्हा बोटीतून प्रवास करणे लोकप्रिय असते. बोटीतून पाहिल्यावर हे दृश्य मनमोहक वाटते. आता आपण पाहूया देव दीपावली खंडोबाच्या देवस्थानामध्ये कशा प्रकारे साजरी केली जाते. देव दीपावली हा खंडोबाच्या देवस्थानांमध्ये साजरा होणारा एक उत्सव आहे. मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे देव दीपावली किंवा मोठी दिवाळी. या दिवाळी खंडोबाच्या म्हणजेच मल्हारी मार्तंडाच्या देवळात दीपोत्सव करतात. देव दीपावलीचा दिवस हा मुख्यतः चितपावनांमध्ये कुलदैवत, ग्रामदैवत यांना भजण्याचा दिवस असतो. चितपावनांमध्ये त्या दिवशी प्रामुख्याने वडे घारग्यांचा किंवा आंबोळीचा नैवेद्य असतो. प्रत्येक कुटुंबानुसार नैवेद्यांची संख्या वेगळी असते. गावातील मुख्य देवता, इतर उपदेव, देवता, महापुरुष, वेतोबा, ग्रामदेवता इत्यादींना हे नैवेद्य दाखवले जातात. त्याचबरोबर काही कुटुंबात पितरांसाठीही वेगळा नैवेद्य बाजूला काढून ठेवतात. त्यामुळे नैवेद्यांच्या पानांची संख्या 17, 24, 9 अशी कोणतीही असते. त्याच दिवशी मल्हारी नवरात्रही सुरू होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्ठीपर्यंत चंपाषष्ठीचे 6 दिवसांचे नवरात्र असते. जेजुरीला हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणात व भक्तिभावाने साजरा होतो. कुलाचाराप्रमाणे पूजेत सुघट व टाक असतात. नवरात्राप्रमाणेच रोज माळा वाढवत घाटावर लावायच्या असतात. 6 दिवस नंदादीप लावतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.